मदत तर सोडाच, पण अजूनही पंचनामे झाले नाहीत. तात्काळ पंचनामे करा, काँग्रेस आक्रमक. सरकारने दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असे सांगितले होते. मात्र सरकारचे आश्वासन नेहमीप्रमाणे खोटं आणि फसवं ठरलंय. दिवाळीपूर्वी मदत तर सोडाच, मात्र दिवाळी उलटून गेली तरी अजूनही अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामेच झाले नाहीत. त्यामुळे अजूनही असंख्य शेतकरी अडचणीत असून प्रशासन मात्र महसूल आणि कृषी विभागाच्या गोंधळात अडकून बसलंय. त्यामुळे तात्काळ पंचनामे करा अशा आशयाचे निवेदन आज काँग्रेसच्या वतीने उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे यांना देण्यात आलंय. येत्या दोन ते तीन दिवसात जर पंचनामे झाले नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेर शेतकऱ्यांसाठी या सरकारने दिवाळीपूर्वी शासनाची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल असे जाहीर केले होते. परंतु दुर्दैवानं सांगावं लागतंय की मदत मिळायची तर दूर, दिवाळी होऊन अजूनसुद्धा बऱ्याच ठिकाणचे पंचनामे, जे की खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे असतील, ओढ्याशेजारच्या गोठ्याचं नुकसान असेल किंवा ओढ्याशेजारी राहणारे जे शेतकरी त्यांचे घरं आहेत त्याचं झालेलं नुकसान असेल, त्याचे पंचनामे अजूनही झालेले नाहीत. महसूल आणि कृषीच्या वादामध्ये शेतकऱ्याचे पंचनामे रखडलेले आहेत. ह्याआधी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला. आदरणीय धीरज साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पालकमंत्री या सगळ्यांना निवेदनं दिले, परंतु अजूनही त्याचे पंचनामे झालेले नाहीत. आत्ता आदरणीय मॅडमला आम्ही हेच निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर हे उर्वरित पंचनामे व्हावे. शेतकऱ्याच्या खात्यावर बरेच शेतकरी अजून अनुदानापासून वंचित आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान लवकरात लवकर पडावं. काही गावं तालुक्यातील जे की अजून अद्याप एकाही शेतकऱ्याच्या नावावरती अनुदान पडलेलं नाही, तेही त्यांना मिळावं यासाठीचं निवेदन दिलेलं आहे.
तुमची मागणी पूर्ण आहे काय होते?
मॅडमनी सांगितलं आहे की आज पण त्या मीटिंग बोलवणार आहेत. दोन ते तीन दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन आंदोलन करणार आहोत.
कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.